ती मोठी बातमी आलेली आहे, मोठी खुशखबर आलेली आहे. बघा, एकनाथ शिंदे साहेबांनी काय सांगितलेले आहे बघा, उपमुख्यमंत्री शिंदे साहेबांनी काय सांगितलेले आहे, संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यामुळे सर्वांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघायचा आहे. तर बघू शकता तुम्ही की जे विरोधक आता टीका करत आहे लाडकी बहीण योजना ई के वाय सी, आता तुम्ही जर ओ टी पी तुम्हाला जर आला नाही तर तुमचा लाभ बंद होणार आहे, असं होणार आहे, तसं होणार आहे, हे सर्व अफवा पसरवत आहेत. त्यामुळे कोणत्याही अफवांवर तुम्ही विश्वास ठेवू नका. लाडकी बहीण योजनेसंदर्भात जी महत्त्वाची माहिती आहे ती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. त्यामुळे सर्वांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघायचा आहे. चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला लाईक करा, शेअर करा, नवीन असल्यास पटकन सबस्क्राईब करा. बघा, शिंदे साहेब म्हणाले की कोणत्याही अफवांवर तुम्ही विश्वास ठेवू नका, शंभर टक्के तुमचं जे ई के वाय सी जे काम आहे ते तुम्ही करून ठेवा आणि ई के वाय सी केल्यानंतरच तुम्हाला हे खात्यामध्ये पैसे जमा होणार आहेत. बघा, त्या संदर्भात मोठी नवीन अपडेट समोर आलेली आहे, त्यामुळे सर्वांनी व्हिडिओ पूर्ण बघायचा आहे. तर पुढे बघत राहा व्हिडिओ पुढे. बघा, ई के वाय सी करायला गेलात पण ओ टी पी आला नाही तर तुमचं अकाउंट बंद झालं तर नाही ना. तर बघा काय महत्त्वाची माहिती आहे पुढे बघा. गेल्या वर्षी वर्षापासून महाराष्ट्र सरकार पात्र महिलांच्या अकाउंटला पंधराशे रुपये जमा टाक करत आहेत. बघा, आतापर्यंत महिलांच्या खात्यामध्ये चांगल्या प्रकारे जे पेमेंट आहे ते जमा झालेलं आहे आणि त्यांना अकाउंटमध्ये हप्ते जमा झालेले आहेत. तसेच तुम्ही पुढे बघा, लाडक्या बहिणींनो, लाडकी बहीण योजनेमध्ये आतापर्यंत अनेक घोटाळे समोर आलेले आहेत. अनेक पुरुषांनीही आपण महिला असल्याचे दाखवत फॉर्म भरले भरले असून उचलले आहेत पैसे आहेत आणि यामुळे सरकारचे मोठे नुकसान झाले आहे. आतापर्यंत सरकारने या योजनेत पारदर्शकता आणण्याचा निर्णय घेतला आहे, ज्यामुळे आता के वाय सी करणं गरजेचं ठरलेलं आहे. बघा पुढे बघा, लाडक्या बहिणींनो, के वाय सी प्रक्रिया करण्यासाठी महिलांना स्वतःचा आधार क्रमांक नोंदवावा लागतो, ज्यानंतर पुढील प्रक्रिया पूर्ण करण्यासाठी त्यांना पती किंवा वडिलांचा आधार क्रमांक नोंदवून आधार प्रमाणीकरण करावे लागते. दोन्ही प्रक्रियेमध्ये संबंधित व्यक्तींच्या मोबाईल नंबरवर ओ टी पी येतो. हा ओ टी पी टाकल्यानंतरच के वाय सी प्रक्रिया पूर्ण होते. मात्र ओ टी पीच येत नसल्याने अनेक महिला त्रस्त झाल्या आहेत. बघा, ओ टी पी येत नाही, बहुतेक महिलांना नाराज झालेले आहेत. त्यामुळे पुढे बघू शकता तुम्ही की लाडक्या बहिणींनो, पुढे शासनाने काय अपडेट दिलेली आहे बघा. लाडकी बहीण ई के वाय सी करायला गेलात पण ओ टी पी आला नाही तर तुमचं अकाउंट बंद झालं नाही तर असं बघू शकता तुम्ही, अशी माहिती येत आहे. परंतु असं होणार नाही. अजून त्यामध्ये जी प्रक्रिया आहे, जी शासनाने वेबसाईटवर जी वेबसाईटवर जी प्रक्रिया दिलेली आहे त्यामध्ये थोडा बदल झाला पाहिजे. कारण लाडकी बहीण योजनेचे बरेच महिलांना ओ टी पी येत नाही, कोणाचं प्रॉब्लेम एरर येत आहे, कोणाचं सक्सेसफुल होत नाही. तर अशा भरपूर अडचणी लाडक्या बहिणींना येत आहेत. त्यामुळे लाडक्या बहिणींना कोणाकोणाचं ई के वाय सी सक्सेसफुल झालेलं आहे, कोणाचं के वाय सी सक्सेसफुल झालं आहे, कोणाचं घटस्फोट झालेला आहे, बघा कोणाचा पती वारलेला आहे, त्यामुळे त्यांचा आता आधार कार्ड आणि बघा ई के वाय सी करायच्या वेळेस तुम्हाला थंब द्यावा लागतो. तिथं थंब दिल्यानंतरच तुमचं ई के वाय सी प्रक्रिया पूर्ण होते. आणि तुम्ही इथं बघू शकता की लाडक्या बहिणींनो, आता यामध्ये बघा, चौदा हजारपेक्षा जे काही पुरुष होते त्यांनी आधार कार्डचा नंबर चेंज करून आधार कार्ड चेंज करून त्यांनी महिलांच्या नावाने फॉर्म भरले होते आणि आधार नंबर चेंज करून त्यांनी बहुतेक पैसे लाटलेले होते. त्यामध्ये सरकार हे घोटाळेबाजांमुळे सरकार जे आहे ते तिजोरी सरकारच्या तिजोरीवर ताण पडलेला आहे. त्यामुळे बघा, ही आताच्या क्षणाची मोठी अपडेट आहे. सार सरकार यावर पारदर्शकता आणण्यासाठी हा महत्त्वपूर्ण निर्णय घेते की के वाय सी करणे गरजेचं आहे. त्यामुळे जे बोगस महिला आहेत किंवा ज्यांनी एक एक दोन दोन जे आहेत, म्हणजे ज्यांनी नंबर जे आहेत ते वेगवेगळे करून आधार कार्ड नंबर काढून सन घेतलेले आहेत बघा, की ज्यांनी दोन दोन महिलांच्या नावाने वेगवेगळे अकाउंट उघडलेले आहेत आणि त्यामध्ये वेगवेगळ्या अकाउंटमध्ये नवीन नवनवीन पैसे म्हणजे याचे त्याचे पैसे येत आहेत बघा. त्यामुळे असे जे घोटाळे करत आहेत तर त्यांना के वाय सी केल्यामुळे त्यांना आता चाप बसणार आहे. असे अशा प्रकारे हे पुढे त्यांना घोटाळे करता येणार नाहीत. त्यामुळे लाडक्या बहिणींनो काळजी करू नका. लाडकी बहीण योजनेसंदर्भात सर्वप्रथम तुम्हाला आपल्या चॅनलवर रोज नवनवीन अपडेट आणि महत्त्वपूर्ण माहिती पाहायला मिळत असते. त्यामुळे लाडक्या ताईंनो, लाडक्या बहिणींनो, व्हिडिओ पूर्ण बघत चला. चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला लाईक करा, शेअर करा, नवीन असल्यास पटकन सबस्क्राईब करा. तर बघा, अशा प्रकारे ज्या ज्या लाडक्या बहिणींनी अजूनपर्यंत ई के वाय सी केलेली नसेल तर त्यांनी के वाय सी करून घ्या. तर बघा, कोणी म्हणते ई के वाय सी करू नका, कोणी म्हणते ओ टी पी येत नाही, कोणी म्हणते काही वेगवेगळे सर्वांचे वेगवेगळे प्रॉब्लेम आहेत, कोणाची वेबसाईट चालत नाही, कोणाची साईटच ओपन होत नाही. तर अशा प्रकारे सर्व ज्या आहेत तर यामध्ये तुमचं के वाय सीचं के वाय सी झाली आणि नाही पण झाली पण तुमचा लाभ बंद होणार नाही, परंतु लाभ तर तुम्हाला चालूच राहणार आहे. परंतु ई के वाय सी करणे का गरजेचं आहे की खरंच याच महिलेला लाभ घेत आहे का दुसरी महिला लाभ घेत आहे आणि ही महिला जिवंत आहे का, म्हणजे खरंच याच महिलेचा लाभ कोणी घेत तर नाही. त्यामुळे हे सरकारला माहिती आहे. आणि जे बोगस लाडक्या बहिणी होत्या, जे बोगस प्रकार चाललेले होते, जे लाडक्या बहिणीमध्ये फ्रॉड चालू होते, तर ते बंद होणार आहे यापुढे. त्यामुळे ज्या खरंच गरजू महिला आहेत त्यांनाच लाभ पुढे मिळणार आहेत आणि पुढे त्यांना एकवीसशे रुपयेसुद्धा लाभ शासन देणार आहे. त्या संदर्भात मोठी ही गुड न्यूज आहे, मोठी नवीन अपडेट आहे लाडक्या बहिणींसाठी, लाडक्या ताईंसाठी. त्यामुळे तुम्ही आपली व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघत चला. चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला लाईक करा, शेअर करा, नवीन असल्यास पटकन सबस्क्राईब करा, कारण लाडकी बहीण योजनेसंदर्भात सर्वप्रथम तुम्हाला आपल्या चॅनलवर रोज नवनवीन अपडेट आणि लेटेस्ट माहिती पाहायला मिळत असतात. त्यामुळे शिंदे साहेबांनी सुद्धा सांगितलं आहे की या योजनेमध्ये ज्या बी काही बोगस आहेत, बोगस महिला आहेत किंवा ज्या बोगस काही पुरुषांनी लाभ घेतलेला आहे तर त्यांच्यावर योग्य वेळी योग्य ती कारवाई आम्ही करणार आहोत. त्या संदर्भात ही आताची मोठी नवीन अपडेट आहे लाडक्या बहिणींसाठी, लाडक्या ताईंसाठी. त्यामुळे व्हिडिओ पूर्ण बघत चला. तर लवकरच तुम्हाला जो सप्टेंबर महिन्याचा जो हप्ता आहे तो सुद्धा आम्ही जमा करणार आहोत आणि त्या संदर्भात आताच्या क्षणाची खूप मोठी नवीन अपडेट आहे, सर्वात मोठी गुड न्यूज आहे.
त्यामुळे तुम्ही आपली व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघत चला. चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला लाईक करा, शेअर करा, नवीन असल्यास पटकन सबस्क्राईब करा, कारण लाडकी बहीण योजनेसंदर्भात तुम्हाला आपल्या चॅनलवर रोज नवनवीन अपडेट आणि लेटेस्ट माहिती पाहायला मिळत असतात. लाडक्या बहिणींनो, लाडक्या ताईंनो, कोणत्याही प्रकारे काळजी करण्याचं कारण नाही. फक्त तुमचं आधार सीडिंग आणि जे तुमचं के वाय सी आहे, के वाय सी प्रक्रिया आहे तुम्ही पूर्ण करून ठेवा. तुम्हाला जो भविष्यामध्ये हप्ते आहेत आणि सरकारी योजनांचे लाभ तुम्हाला पुढे मिळत राहतील. त्यामुळे बघा, लाडक्या बहिणीसाठी ही आताच्या क्षणाची मोठी बातमी आहे, सर्वात मोठी गुड न्यूज आहे. त्यामुळे लाडक्या बहिणींनो काळजी करू नका, टेन्शन घेऊ नका. खूप मोठी आताची नवीन अपडेट आहे. शिंदे साहेबांनी सुद्धा माहिती दिलेली आहे की ही योजना आम्ही बंद होऊ देणार नाही आणि यामध्ये जे प्रामाणिक महिला आहेत त्यांना जे पुढे लाभ मिळणार आहे. या आताच्या क्षणाची खूप मोठी नवीन अपडेट आहे. त्यामुळे व्हिडिओ पूर्ण बघत चला. चॅनलवर नवीन असल्यास लाईक करा, शेअर करा, नवीन असल्यास पटकन सबस्क्राईब करा. तर ताईंनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन माहिती, नवीन अपडेट्स.